नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीच्या पूर्व अंदाजाच्या पद्धती, तर त्या मागणीच्या पूर्व अंदाजाच्या पद्धती कोणकोणत्या आहेत, त्यापैकी प्रत्यक्ष पद्धत आणि अप्रत्यक्ष पद्धत, म्हणजे डायरेक्ट मेथड्स आणि इनडायरेक्ट मेथड्स ह्या महत्त्वाच्या दोन पद्धतींपैकी जे काही घटक आहेत त्यामधले ते घटक आपण आज अभ्यासणार आहोत. तर मागणीच्या पूर्व अंदाजाच्या पद्धतीमध्ये प्रत्यक्ष पद्धत, त्यालाच आपण डायरेक्ट मेथड म्हणतो. तर त्याच्यामध्ये ग्राहकांच्या मुलाखती किंवा सर्वेक्षण, कंझ्युमर सर्वे. तर यामध्ये बघा की विद्यार्थ्यांनो, ग्राहकांच्या मुलाखती त्यालाच आपण सर्वेक्षण म्हणतो डायरेक्ट, म्हणजे मागणीच्या अंदाजासाठी विश्वासात्मक आणि संयुक्तिक पद्धत म्हणून या ग्राहकांच्या मुलाखती, त्यालाच आपण सर्वे पद्धत म्हणतो. या पद्धतीचा काय केला जातो, अवलंब केला जातो. आणि ग्राहक सर्वेक्षणासाठी प्रश्नावली आणि मुलाखतींच्या माध्यमातून परिणामकारकरित्या जो काही वापर करता येतो हे या पद्धतीमध्ये केला जातो. तर विद्यार्थ्यांनो, ही जी काय ग्राहकांच्या मुलाखतीमध्ये ग्राहकांशी प्रत्यक्ष संपर्क साधून प्रश्नावलीच्या आधारे त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि सर्व ग्राहकांच्या मुलाखती घेणे नेहमीच व्यवहार्य ठरत असे नाही. म्हणजे नेहमीच त्यांच्या मुलाखती घेणं हे सोयीस्कर ठरतं असं सुद्धा नाही. म्हणून त्यांनी ते काय करतात की ग्राहकांच्या प्रतिनिधी असा एक नमुना निवडून त्यांच्या मुलाखती घेऊन मागणीचा अंदाज घेता येतो. म्हणजे ग्राहक संरक्षणासाठी ज्या पद्धती प्रचलित आहेत त्या पद्धतीमध्ये एक पद्धत म्हणजे सर्वकष सर्वेक्षण. तर याच्यामध्ये बघा की सर्वकष सर्वेक्षणमध्ये या पद्धतीमध्ये म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की एखाद्या वस्तूच्या सर्व ग्राहकांच्या सर्वेक्षणामध्ये त्याचा समावेश केला जातो आणि वस्तूच्या ग्राहकांची संख्या मर्यादित असल्यास प्रत्यक्ष ग्राहकांच्या मुलाखती घेऊन त्यांच्या भविष्यकालीन मागणीची काय केली जाते, माहिती गोळा केली जाते आणि त्यामुळं त्या वस्तूची बाजारातील संभाव्य मागणी समजते. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे बघा की बाजारामध्ये न इतके ग्राहक आहेत, न म्हणजे एक ग्राहक आहेत आणि आगामी विशिष्ट कालावधीमध्ये क्ष वस्तूसाठी असणारी जी काय मागणी आहे ती क्ष वस्तूची मागणी बघा, आपण उदाहरणार्थ क्ष 1, क्ष 2, क्ष 3 किंवा म्हणजे न पर्यंत अशी अगणित अशी असेल तर क्ष वस्तूच्या मागणीचा अंदाज कसा घेता येतो आपण की क्ष बरोबर क्ष 1 प्लस क्ष 2 प्लस क्ष 3 प्लस क्ष 4 असं अगणित या पद्धतीमध्ये सर्वेक्षणाला किंवा अभ्यासाला ग्राहकांच्या मुलाखती म्हणजे प्रत्यक्ष मुलाखती घेऊन त्यांनी व्यक्त केलेल्या मागणीची संख्यांची जी काय बेरीज आहे ती बेरीज करून एकूण मागणी मिळते. म्हणजे मागणीचा हा अंदाज अधिक निर्दोष असतो आणि ज्या वस्तूला मागणी म्हणजे मर्यादित आणि सुजाण ग्राहक आहेत अशा वस्तूंसाठी ही पद्धत उपयुक्त ठरते. म्हणजे ग्राहकांची संख्या प्रचंड असेल तर या पद्धतीवर काय करतात, मर्यादा येतात. पुढचा मुद्दा आहे की ग्राहक नमुना सर्वेक्षण. तर याच्यामध्ये बघा, ज्या वस्तूंना मोठा ग्राहक वर्ग आहे आणि त्यांच्यासाठी ही पद्धत उपयुक्त ठरते किंवा विविध विभागातील उत्पन्न गटातील वयोगटातील जाती जमातीतील काही ग्राहकांची प्रतिनिधी निवड केली जाते, त्याच्या मुलाखती किंवा प्रश्नावलीद्वारे घेऊन मागणीचा अंदाज बनवलं जातं. म्हणजे प्रत्येक उत्पादन संस्थेला उपभोक्त्यांचे सर्वेक्षण करणे शक्य नसते, म्हणून अनेक उत्पादन संस्था काय करतात, व्यावसायिक संशोधन संस्थांकडून ग्राहक सर्वेक्षणाद्वारे तो काय करतात, एक अहवाल म्हणजे रिपोर्ट तयार करून घेतात. म्हणजे बघा, उदाहरण सांगायचं म्हणजे एका विशिष्ट वस्तूचं सपोज 1000 ग्राहकांपैकी 5% म्हणजे 50 ग्राहक नमुना सर्वेमध्ये आपण निवडले असतील तर त्यांची जी काही भावी विशिष्ट काळासाठी मागणी ही सर्वेक्षणातून मिळते. म्हणजे अशी एकूण मागणी जी आपण म्हणजे समीकरणाद्वारे सांगायचं म्हणजे काय की पहिल्या गटातील उपभोक्त्याची संख्या म्हणजे न आणि क्ष किंवा न 1 आणि क्ष 1, न हे एक ग्राहक आहे, क्ष पण एक म्हणजे ग्राहक, तर अशा पद्धतीनं जे काय 50 ग्राहक आपण हे केले, न म्हणजे काय पहिल्या गटातील उपभोक्त्यांची संख्या आणि क्ष 1 म्हणजे पहिल्या गटातील वस्तूंची संख्या, म्हणजे न आणि क्ष. तर हे न 50 आणि क्ष 50 असं म्हणजे ही पद्धत काय आहे की सर्वकष सर्वेक्षणापेक्षा सरस आहे, कारण ग्राहकांकडून किंवा उपभोक्त्याकडून माहिती मिळवण्याऐवजी उपभोक्त्यांच्या लहान नमुन्याची माहिती जमवणे कमी खर्चाचे किंवा कमी त्रासाचे असते आणि म्हणून नमुन्याची निवड शास्त्रीय पद्धतीनं केली असावी. म्हणजे नमुना ग्राहकांकडून प्रांजळपणे सहकार्य मिळणे आवश्यक असतं. तर अशा पद्धतीनं ग्राहक नमुना सर्वेक्षण केलं जातं. कशामध्ये? प्रत्यक्ष पद्धतीत ग्राहकांच्या मुलाखतीमध्ये. तर त्याच्यामध्ये तिसरी ग्राहक मुलाखतीमध्ये अंतिम उपभोग सर्वेक्षण, अंतिम उपभोग सर्वेक्षण. तर याच्यामध्ये बघा की या प्रकारच्या पद्धतीत मागणीचा अंदाज अंतिम उपभोक्त्याच्या सर्वेक्षणातून केला जातो. म्हणजे एखादी वस्तू जर अंतिम उपभोग्य म्हणून वस्तू निवडली असेल, वापरली असेल, तशीच ती अंतरिम वस्तू म्हणून अनेक वस्तूंच्या उत्पादनासाठी सुद्धा काय केली जाते, वापरली जाते. म्हणजे अशा वस्तूंची अंतिम उपभोग्य वस्तू म्हणून मागणी आणि निव्वळ निर्यात म्हणजे आयात निर्यात मागणी ही वेगवेगळ्या सांख्यिकी पद्धतीद्वारे काढली जाते. आणि याच्यामध्ये विचार केला तर ह्याची मर्यादासुद्धा म्हणजे बघा ह्याच्यात दोष काय आढळून येतात की ग्राहकांचे किंवा उपभोक्त्याचे सर्वेक्षण पद्धतीमध्ये ग्राहकांची संख्या फार मोठी असते आणि तेव्हा नमुना पाहणीचा अवलंब केला जातो. म्हणजे नमुना पाहणीचे तंत्र प्रगत असले तरी या पद्धतीत काय करतात, समस्या निर्माण होतात. तर त्या समस्यामध्ये एक की माहिती गोळा करण्यातील दोष, म्हणजे काय की माहिती गोळा करण्यातील दोष. तर याच्यामध्ये बघा की नमुना पाहणी पद्धती जी काय आहे ती माहिती देणाऱ्या उपभोक्त्यांचा प्रतिसाद महत्त्वाचा असतो आणि त्याने मनमोकळेपणाने खरी माहिती दिलेली असते. म्हणजे योग्य माहिती न झाल्यामुळं पाहणी सदोष होते आणि त्यासाठी काय केली जाते, प्रश्नावली ही काळजीपूर्वक तयार करावी लागते. म्हणजे गैरसोयीचं प्रश्न आडमार्गाने विचारून काही माहिती काढावी लागते आणि मुलाखतीच्या तंत्रामध्ये सुधारणा करून अचूक माहिती मिळवावी लागते. तर दुसरी एक मर्यादा असं सांगू शकतो की पाहणीतील चुका, ह्या जे दोन काय आहेत ह्या मर्यादा आहेत. कशाच्या? अंतरिम उपभोग सर्वेक्षणाच्या ह्या मर्यादा आहेत. म्हणजे माहिती गोळा करण्यातील दोष आणि पाहणीतील चुका. तर नमुना निवड जे काय आहे ते रँडमली असावे लागते, म्हणजे निर्हेतुक, आणि प्रत्येक पाहणी घटकाला निवड होण्याची सारखीच शक्यता असावी लागते, परंतु ते बरेचदा असे होत नाही. तर अशा पद्धतीनं जे काय रँडमली म्हणजे पाहणीतील ज्या काही चुका आहेत त्या चुका होऊ शकत नाहीत. पुढचा मुद्दा असा आहे की नमुना निवडीतील दोष, म्हणजे पाहणीतील ज्या काही चुका आहेत त्या पाहणीतील चुका म्हणजे दोन संभावना त्या चुकांपैकी असतात, एक नमुना निवडीतील दोष आणि दुसरा नमुना निवडीतील चुका. तर दुसरा आहे नमुना निवडीतील दोष. तर याच्यामध्ये सर्वेक्षणासाठी नमुना कितीही निर्हेतुकपणे निवडलेला असला तरी तो अचूक किंवा तंतोतंतपणे प्रतिनिधिक होऊ शकत नाही. म्हणजे नमुना निवड आणि पद्धती यातील चुका आहेत त्या चुका कमी करण्याचा मार्ग म्हणजेच रँडम नंबर्सच्या तक्त्याचा वापर करून निर्हेतुक नमुना निवडणे. म्हणजे काही वेळा सरनिविष्ट जे काही निर्हेतुक पाहणी पद्धतीमध्ये त्याचा अवलंब केला जातो, म्हणजे स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग त्याचा आपण असं म्हटलं जातं, तर त्याचा तो अवलंब केला जातो. म्हणजे या पद्धतीमध्ये उत्पन्न गटापासून भौगोलिक किंवा अन्य प्रकारे विविध स्तरातून नमुने काय केले जातात, निवडले जातात. आता पुढचा मुद्दा असा आहे की नसलेली माहिती निर्माण होणे. नसलेली माहिती निर्माण होणे. <coughs> तर ही नसलेली माहिती निर्माण होणे म्हणजे काय की माहिती देणाऱ्याने काहीही उत्तर दिली तर ग्राहकांच्या मनात नसलेला हेतू माहितीत व्यक्त होतो आणि माहितीत व्यक्त होऊन मागणीचा अंदाज चुकण्याची सुद्धा शक्यता असते. लक्षात आलं? तर हे झाले म्हणजे पाहणीतील ज्या काही चुका आहेत त्या चुका आपल्याला ह्या तीन पद्धती म्हणजे नमुना निवडीतील दोष, नमुना पद्धतीतील चुका, नसलेली माहिती निर्माण होणं अशा पद्धतीनं इथं आपल्याला अनुभव येतो. आता प्रत्यक्ष मेथडमधला दुसरा जो काही पद्धत आहे तो तज्ज्ञांचं मत. तज्ज्ञांचं मत, तर हे तज्ज्ञांचं मत फार महत्त्वाचं, म्हणजे एक्सपर्ट ओपिनियन म्हणतो आपण ते. तर उत्पादन संस्थेतील जे काही ज्येष्ठ व्यवस्थापक किंवा संस्था किंवा संघटनेतील तज्ज्ञ आहेत किंवा अनुभवी व्यक्ती आहेत, अर्थशास्त्रज्ञ आहेत इत्यादीचा एक तज्ज्ञ समिती म्हणून तिच्या मदतीनं वस्तूच्या मागणीचा अंदाज केला जातो. आणि ही तज्ज्ञ समिती विविध घटकांचा विचार करून पूर्वीची माहिती मिळवून त्या आधारावर आपला निष्कर्ष काढते. उदाहरणार्थ बघा की गुळाच्या मागणीचा अंदाज करायचा झाल्यास गूळ उद्योगातील यशस्वी उद्योजक, ज्येष्ठ व्यवस्थापक, तंत्रज्ञ, संशोधक इत्यादीचा काय तज्ज्ञामध्ये समावेश केला जातो. म्हणजे गूळ उत्पादन बाजारामध्ये कितपत चालेल हे महत्त्वाचं. म्हणजे बाजारामध्ये वर्तमान काळात आणि भविष्यकाळामध्ये गुळाला किती मागणी येईल हे याबाबत तज्ज्ञांचं निष्कर्ष मार्गदर्शक ठरू शकतात. आणि तज्ज्ञ समितीनं शास्त्रशुद्ध विश्लेषण करून अंदाज केले असतील तर ते अधिक उपयुक्त ठरतात. म्हणजे तज्ज्ञांनी केवळ आपले सामान्य ज्ञानावर हे अंदाज केले असतील तर ते पूर्वग्रह दूषित असण्याची शक्यता असते. म्हणजे तज्ज्ञ समितीनं कोणती गृहीते गृहीत धरलेली आहेत किंवा कोणती स्थिती विचारात घेतली आहे आणि तज्ज्ञांचं अनुमान किती संयुक्तिक आहे हे तपासून पाहावे लागते. म्हणजे तज्ज्ञांची संख्या मोठी आणि त्यांच्या मनात भिन्नता असेल तर त्यांची भारांकित सरासरी काढून काय केलेलं असतं, मागणीचं सर्व अंदाज निश्चित करता येतात. म्हणजे या पद्धतीमध्ये काय केलं जातं की तज्ज्ञांनी आपली मते ढोबळ मानानं काय केलेले असतात, नोंदवलेले असतात. म्हणून त्याला काय म्हणतो आपण, ढोबळ पद्धत असं म्हटलं जातं. म्हणजे या पद्धतीमध्ये काय की मर्यादासुद्धा असू शकतात. म्हणजे सदस्यांची व्यक्तिगत मतं असतात, पूर्वग्रह असतात, या सर्वच तज्ज्ञांचं एकमत होणं म्हणजे एकमत न होणं इत्यादी या मर्यादासुद्धा असू शकतात. आता तिसरी पद्धत अशी आहे की कृत्रिमरित्या बाजारातील परिस्थितीचा अंदाज. तर बघा, कृत्रिमरित्या बाजारातील परिस्थितीचा अंदाज म्हणजे सायमल्टिंग मार्केट सिच्युएशन जर असेल, म्हणजे मागणीचा अंदाज करण्याचा या पद्धतीमध्ये कृत्रिम बाजार परिस्थिती जर निर्माण करून काही ग्राहकांची निवड केली जाते. या ग्राहकांकडे काय होतं की ठराविक रक्कम त्यांना विविध दुकानामध्ये काय केली जाते, खरेदी केली जाते आणि अशा दुकानामध्ये वस्तूंच्या वेगवेगळ्या किमती, पर्यायी वस्तू किंवा वस्तू खरेदीवर सवलती दिल्या जातात. नंतर काय होतं की निवडलेल्या ग्राहकांच्या प्रतिसादाचं निरीक्षण केलं जातं आणि या निरीक्षणाद्वारे वस्तूच्या मागणीवर प्रभाव पाडणाऱ्या किंवा बाबी जे काही घटक म्हणतो आपण ते प्रभाव पाडणारे घटक विचारात घेऊन मागणीच्या वाढ घडवून आणण्यासाठी काय केलं जातं, उपाययोजना केले जातात. तर याचं उदाहरण सांगायचं म्हणजे काय की किमतीमध्ये बदल आणि जाहिरातीमध्ये खर्च, नंतर वस्तू खरेदीवर सवलत इत्यादी गोष्टी ह्या कृत्रिमरित्या बाजारातील परिस्थितीचा अंदाज म्हणजे घेता येतो. पुढचा मुद्दा असा आहे की बाजारातील नियंत्रण प्रयोग पद्धती. बाजारातील नियंत्रण प्रयोग पद्धती, तर याच्यामध्ये बघा की या पद्धतीमध्ये मागणीच्या निर्धारक घटकांपैकी ज्या घटकांवर उत्पादन संस्थेचे नियंत्रण असते, उदाहरणार्थ बघा किंमत, विक्री खर्च आणि त्यापैकी एकेका घटकामध्ये आळीपाळीने बदल करून मागणीमध्ये कसा बदल होतो याचं मर्यादित प्रमाणामध्ये प्रयोग करता येतात. म्हणजे वस्तूच्या मागणीवर परिणाम करणारे घटक स्थिर आहेत असं गृहीत मानून उत्पन्न घटकाचे जे काही वाटप आहे ते अभिरुचीबाबत बाजाराचे वेगवेगळे विभाग सारखेच आहेत. म्हणजे अभिरुचीबाबत हे असे मानून बाजाराच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रयोग करून वस्तूच्या मागणीवरील काय करायला लागतो, परिणाम अभ्यासता येतो. म्हणजे वेगवेगळ्या बाजारात किंवा एकाच बाजाराच्या वेगवेगळ्या भागामध्ये किंवा एकाच बाजारात वेगवेगळ्या वेळी किंमत, जाहिरात, बांधणी किंवा म्हणजे इत्यादीपैकी जे काय एकेका घटकाचा मागणीवर काय परिणाम होईल हे आपल्याला अभ्यासले जाते. म्हणजे एका बाजारामध्ये प्रायोगिक पातळीवर वस्तूंची किंमत कमी केली जाते आणि दुसऱ्या बाजारात ती पूर्वी इतकीच ठेवली जाते. म्हणजे किंमत कमी केल्यानं काय होतं की वस्तूची मागणी किती वाढते याचा शोध घेतला जातो आणि अन्य बाजारात वस्तूची किंमत कमी करण्याचा निर्णय घ्यावयाचा झाल्यास तेथे काय होतं, संभाव्य मागणीचं स्वरूप हे असं राहील, हे या प्रयोगावरून आपल्याला लक्षात येतं. म्हणजे इथं आपण अडचणीसुद्धा आपल्याला यामध्ये उद्भवू शकतात की ती अडचण म्हणजे काय की किमतीतील बदलाच्या मागणीवर जो काही परिणाम दिसून येतो ते परिणाम हा काही कालावधीसाठी लागतो. म्हणजे नेमका किती कालावधी लागेल हे सुद्धा सांगणं अवघड असतं. आणि ज्या बाजारामध्ये वस्तूची किंमत कमी केली नाही आणि त्या बाजारामध्ये काय होतं की ग्राहकांच्या मनात कटुता निर्माण होऊन त्याच्या वस्तूच्या मागणीवर प्रतिकूल परिणाम होण्याचा काय होतो, संभव होतो. म्हणजे अजून सांगायचं म्हणजे काय की सर्व बाबतीत सारख्याच प्रकारचं बाजार प्रत्यक्षात सापडणं कठीण असतं. आणि ही पद्धत काय होते, काही वेळा धोक्याची ठरण्याची शक्यता असते. कारण काय की प्रयोग म्हणून वस्तूची किंमत वाढवली तर ग्राहकांनी पर्यायी वस्तूकडे आपली मागणी वळवली तर स्पर्धकांचा जो काय अधिक फायदा होईल तो जास्तच म्हणजे त्यामध्ये होतो. तर हे झालं आपले बाजार नियंत्रित प्रयोगाच्या पद्धती. तर विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण प्रत्यक्ष पद्धतीचा अवलंब केला, त्याची सविस्तर चर्चा केली. तर आता अप्रत्यक्ष पद्धत म्हणजे आपण प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पद्धतीमध्येही आपण अप्रत्यक्ष पद्धत पाहिलेली आहे, तर आता ही अप्रत्यक्ष पद्धत. तर या अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये साधे साहचर्य म्हणजे सिम्पल कोरिलेशन, साहचर्य विश्लेषणाच्या सहाय्याने, म्हणजे साहचर्य विश्लेषण म्हणजे काय की मागणीचा अंदाज म्हणजे त्याच्या सहाय्याने घेता येतो. म्हणजे कोणताही बदलता घटक चल म्हणजे व्हेरिएबल, बदलता घटक कोणता, चल, चल म्हणजे काय व्हेरिएबल, या नावाने जर चल दुसऱ्या चलांवर अवलंबून असतो त्याला अवलंब चल म्हणजे डिपेंड व्हेरिएबल आणि इंडिपेंड व्हेरिएबल. जो चलांवर अवलंबून नसतो त्याला स्वतंत्र चल असं म्हटलं जातं. म्हणजे साहचर्य विश्लेषणाच्या साह्यानं एक किंवा एक स्वतंत्र चल, उदाहरणार्थ बघा मागणीचा संबंध शोधून काढता येतो आणि भूतकाळातील आकडेवारीवरून उत्पन्न आणि मागणी जाहिरात आणि मागणी इत्यादी चलातील साहचर्य जे काय प्रस्थापित म्हणजे करता येतं. आणि आपण काय करतो की भूतकाळातील आकडेवारीवरून उत्पन्न आणि मागणी यांचा साहचर्य गुणक म्हणजे कोरिलेशन कोफिशियंट शोधून काढतो आणि उत्पन्न वाढीच्या अंदाजावरून उत्पन्न आणि मागणी यातील पूर्वीचे साहचर्य कायम राहील असे आपण मागून काय केलेला असतो, असं आपण मानून मागणी किती वाढेल याचा अंदाज काढता येतो. म्हणजे या पद्धतीमध्ये भूतकाळामध्ये आढळून आलेले जे काय कोरिलेशन म्हणजे साहचर्य भविष्यकाळात सुद्धा आढळून येईल असं मानलं जातं. परंतु हे साहचर्य ज्या प्रेरणेमुळं भूतकाळामध्ये निर्माण झालं त्या प्रेरणा भावी काळामध्ये टिकून राहतील असं म्हणजे मानलं जातं. तर बघा की याच्यात एकूण विद्यार्थी संख्या, उदाहरण सांगायचं म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या आणि आपल्या बाकांना असणारी म्हणजे जे काही बेंच आहेत ते बेंचना असणारी मागणी यांचे जे काही कोरिलेशन आहे म्हणजे फर्निचर करणाऱ्या उत्पादन संस्थेला काढता येतं. आता बघा की त्यावरून मागणीचा अंदाज कसा करता येतो की गृहीत असे आहे की संस्थाची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक फी इत्यादी प्रेरणामुळं काय होतं, आत्तापर्यंत विद्यार्थी बाकावर बसत होते म्हणजे बेंचवर, आणि उद्या किंवा भविष्यामध्ये प्रेरणा बदलल्या आणि एका वर्गात फक्त 20 विद्यार्थी एका टेबलाभोवती खुर्चीवर बसतील यासाठी त्यांनी अधिक फी द्यावी असं त्यांनी म्हणजे हे केलं. तर या सगळ्या गोष्टी बदलल्यामुळं फर्निचर उत्पादकांचा अंदाज काय होतो, चुकतो. लक्षात आलं? आणि दोन चलांमधील जे काही साहचर्य आहे म्हणजेच दोहोंमधील कार्यकारण भाव असतो तो असा नव्हे की एखाद्या वर्षी उत्पन्न वाढले आणि ध्वनिफितींची खपही वाढला तर त्या दोहोंमध्ये साहचर्य म्हणजे कोरिलेशन आहे असे स्तर गणितामध्ये येईल. परंतु उत्पन्न वाढलं तर पुढच्या वर्षी उत्पन्न इतके वाढेल की या अंदाजावरून ध्वनिमुद्रिकांचा जो काही खप आहे तो विशिष्ट प्रमाणावर होईल असा अंदाज या कोरिलेशन म्हणजे या सहचर्य गुणकाच्या मदतीनं करण्यासाठी ते चुकेल. म्हणजे दोन चलातील कार्यकारण भाव पुढेही राहील असं नाही. तर अशा पद्धतीनं सिम्पल कोरिलेशन म्हणजे साधे साहचर्य आपण इथं पाहिलेलं आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की प्रक्षेपण पद्धती. तर ट्रेंड प्रोजेक्शन म्हणजे या प्रकारामध्ये या प्रकारच्या पद्धतीमध्ये बघा की भूतकाळात जसा एका चलाच्या दुसऱ्या चलावर प्रभाव पडला तसाच तो भविष्यातसुद्धा पडेल आणि तो प्रभाव पूर्वी इतकाच असेल असे मानून भूतकाळातील आकडेवारीवरून भविष्यकाळात अंदाज केला जातो. आता उदाहरण बघा सांगायचं तर अनेक वर्ष वस्तूची मागणी स्थिर असेल आणि पुढेही स्थिर असेल राहील असं मानलं तर भूतकाळातील आकडेवारीवरून दरवर्षी 80, 100, 120, 140 अशा पद्धतीनं ती बदलत असेल तर भविष्यकाळात ती 160, 180, 200 अशी बदलेल. म्हणजे प्रवृत्तीच्या प्रक्षेपणासाठी जी काही फिरती सरासरी आहे म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज ही पद्धती वापरली जाते. म्हणजे उदाहरणार्थ बघा, दैनंदिन विक्रीवरून मासिक विक्रीची सरासरी काढली तर त्या सरासरीवरून जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च या 3 महिन्यांची जी काही सरासरी आहे ती फेब्रुवारी समोर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 3 महिन्यांचा सरासरी मार्च समोर याप्रमाणे आकडेवारी काय केली जाते, आकडे मानले जातात. म्हणजे त्रैमासिक फिरती सरासरी तयार होते आणि चढ उतार नाहीसे करून प्रवृत्ती समजण्यास या पद्धतीचा काय होतो, मदत होतो. म्हणजे कालमालिका विश्लेषण म्हणजे टाईम सिरीज ॲनालिसिसचा उपयोग केला जातो. नंतर कालानुक्रम एखाद्या चलाच्या किमतीमध्ये होणारे बदल आहेत ते बदल लक्षात घेऊन काय केलं जातं, कालमालिका तयार होते. म्हणजे एक उदाहरण सांगायचं म्हणजे अ या अक्षावर बघा सरासरी मागणी आणि अक्ष अक्षावर जानेवारी, फेब्रुवारी असे महिने घेतले तर कालमालिका दाखवणारी जी काही आलेख आहे तो आपल्याला मिळतो. म्हणजे अशा प्रकारचा जो काही कालमालिकेमध्ये मूळ प्रवृत्ती, त्यात होणारे चक्रीय बदल किंवा हंगामी बदल, अनियमित बदल यांचा विचार केल्यास काय होतं, अतिशय गुंतागुंत वाढते आणि हे व्यवहारामध्ये या सर्व गोष्टींचा परिणाम होत असतो आणि म्हणून तो विचारात घ्यावा लागतो. तर अशा या प्रक्षेपण पद्धतीचं मूळ प्रवृत्ती जाणून घेत असली तरी हंगामी बदल जाणून घेतला येतात, नंतर चक्रीय किंवा अनियमित बदल यांचे अंदाज करता येत नाहीत. कारण काय की मागणी कोणत्या दराने वाढत आहे किंवा वर्षातील हंगामानुसार मागणीत कसे बदल होतात हे सांगता येतात, परंतु तेजीमंदीचं चक्र केव्हा सुरू होईल आणि तीव्रता किती असेल हे सांगता येत नाही. म्हणून या पद्धतीमध्ये केलेल्या मागणीच्या पूर्व अंदाजावर काय होते, मर्यादासुद्धा पडू शकते. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्यक्ष पद्धतीमध्ये साधे सहचर्य म्हणजे सिम्पल कोरिलेशन आणि प्रक्षेपण पद्धती हे ट्रेंड प्रोजेक्शन, तर अशा पद्धतीने हे आपण इथं सविस्तर चर्चा केलेलं आहेत. तर विद्यार्थ्यांनो, thank you so much. Next व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकचा आपण जरूर विचार करूया. So thank you very much.